आतापर्यंत आपण पाहिलं की कीर्तीने दीपाचा त्याला कसला तरी लिफाफा आणून दिला, ज्या दीपाने कीर्तीशी लग्न करावं असं सांगितलं. आपण त्यांचा सहा वर्षापूर्वीचा भूतकाळ ऐकत आहोत. आता पुढे काय झालं ते जाणून घेण्यासाठी ऐकत राहा करार एका लग्नाचा पर्व दोन भाग पंचवीस. त्याचवेळी कीर्तीला आठवत होते गेले पंधरा दिवस. हे खरं होतं, कीर्ती दीपाची मामे बहीण होती, पण हे खरं नव्हतं की दीपाने तिला तसं करायला सांगितलं होतं. घडलं असं होतं की दीपाने तिला रणवीरबद्दल सांगितलं होते हॉस्पिटलमध्ये. तेव्हापासून कीर्ती हात धुवून मागे लागली होती रणवीरची माहिती काढायला. त्याचवेळी तिला एक फायदा झाला की तिची ती मैत्रीण ही पाडेगावमध्येच राहत होती. काय गं, आज फारच खुश दिसत आहेस? बाहेरून आलेल्या आपल्या मैत्रिणीला इतकं खुश पाहून कीर्तीने हसत विचारलं. हॉस्पिटलमधला सेमिनार अचानक कॅन्सल झाल्याने लवकरच कीर्ती आपल्या मैत्रिणीच्या घरात आली होती. अगं काय सांगू तुला, म्हणत तिची मैत्रीण कीर्तीला गोलगोल फिरवत म्हणते. अगं हो हो हो, काय झालं ते तर सांग. तिला मध्येच थांबवत आपले डोके धरत कीर्ती म्हणते, तेही थोडेसे वैतागतच. अगं काय सांगू आणि कसं सांगू, तिची मैत्रीण आता उत्साहात बोलते. अगं पंधरा पुढच्या पंधरा दिवसात माझं लग्न आहे आणि तेही कुणाशी माहीत आहे? तिची मैत्रीण आता तिलाच प्रश्न करते. काय सांगतेस, तुझं लग्न आणि तेही पुढच्या पंधरा दिवसात? कीर्तीला जरा आश्चर्यच वाटतं. आणि अगं तुझा नवरा माझा काय भाचा आहे जे मला माहीत असायला? कीर्ती हसत म्हणते. हं. तिची मैत्रीण आता तोंड वाकडं करतच म्हणते, नाही हं, ते काय तुझे भाचे नाही तर. इतक्या लहान मुलाशी लग्न केलं तर मलाच माझं गाव नाव ठेव गाव नाव ठेवेल. आता ती कीर्तीसमोर टाळीसाठी हात करत हसून बोलते. तू आणि तुझा हा विनोदी स्वभाव अजून काही बदलला नाही बघ. कीर्ती आता हसून तिच्या हातावर टाळी देत म्हणते. हो, पण शाळेत असताना म्हणे याच माझ्या याच विनोदी स्वभावावर कुणीतरी फिदा होतं आणि त्यामुळे दोस्तीचा हात लगेच पुढे केला होता म्हणे. ती मैत्रीण आता नाक मुरडून बोलते. पाठी तिला केली होती. हो ग बाई, मान्य आहे, तेव्हा मीच होते तुझ्यावर फिदा आणि आत्ताही आहे बरं का, मी अजूनही तुझी तेवढीच मोठी फॅन. कीर्ती आता तिचं तोंड आपल्याकडे वळून मस्का मारत मारत होती. तसं त्या मैत्रिणीच्याही गालावर हसू फुलतं. बरं, आता सांगाल का विनोदी सम्राज्ञी, कुणाबरोबर लग्नाचा घाट घातला आहे, घालून आला आहात तेही पंधरा दिवसात? कीर्तीही आता ती खुलली आहे हे बघून हळूच बोलते.
हो सांगते ना. लग्नाचा विषय परत निघताच त्या मैत्रिणीचाही उत्साह दांडगा होता आणि ती बोलायला लागते. तर मग ऐका कीर्ती मॅडम, आगे जो सुनने वाली है मेरे पति का नाम, दिल थाम कर बैठो और मेरी बात गौर से सुनो, मेरे उनका नाम. ती मैत्रीण तिथेच असलेल्या न्यूजपेपरची कुंडाळी करत आपल्या तोंडासमोर धरत त्याला माईक करून बोलायला लागते. ए, आता तू नाव सांगणार आहेस की मी जाऊ झोपायला? आता मात्र कीर्ती तिच्या या मेलोड्रामाला कंटाळून वैतागत बोलते आणि दोन पावले पुढेही जाते. अरे अरे रे, थांब जरा, अगं कीर्ती, म्हणत ती मैत्रीण मागून तिचा हात धरते. किती तो राग कीर्ती, इतका राग पण बरा नाही हं, काही काम गोड बोलून होतात ग. ती तिला समजावत तिच्या हनुवटीला धरतच बोलते. झालं? कीर्ती आता बारीक डोळे करत तोंड वाकडं करत बोलते. नाही, तुझे फुकटचे सल्ले देऊन झालं असेल तर मी जाते हं आता झोपायला. अगं हो, किती या बसक्या नाकावर राग. ती मैत्रीण आता तिचं नकटं नाक ओढतच हसून म्हणते. तसं अजून कीर्ती तिच्याकडे तोंड फुगवून बोलते बघते. सॉरी सॉरी, ऐक आता सांगते मी आता नाव, नो मेलोड्रामा हां. ती हसून आपले डोळे मिचकावत म्हणते. तर त्याचे नाव आहे आमच्या पाडेगावच्या पंचक्रोशीत आणि आणि संपूर्ण महाराष्ट्राची शान असलेले हिंदकेसरी किताब पिट पटकावलेले पैलवान रणवीर गायकवाड. ती त्याच्या नावावर जोर देत बोलते. काय काय बोललीस तू? काय बोललीस नैना आता तू? रणवीर गायकवाड? कीर्तीचा मात्र या गोष्टींवर विश्वास बसत नव्हता. आणि आता तुमचाही त्या मैत्रिणीचं नाव ऐकून बसला नसेल ना? पण हो, हे सत्य आहे की नैना कीर्तीची लहानपणीची मैत्रीण आहे. काही वर्ष म्हणजे आठवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण नैनाचं मुंबईत झालं होतं, तेही कीर्तीच्या शाळेत. रणवीर गायकवाड, हो, हेच माझ्या नवऱ्याचं नाव आहे. नैना मात्र तिच्या अशा ओरडण्याने दचकून गेली होती. दुनिया किती छोटी आहे हे आज मला कळलं बघ नैना. कीर्ती हसतच आपल्या तोंडावर हात ठेवून बोलते. पण नैना मात्र तिच्याकडे भूत पाहिल्यासारखं बघत होती. काय झालं, तू माझ्याकडे अशी का बघायला लागली आहे? जणू मी नव्हे तर तुझ्यासमोर माझं भूत उभं असावं. कीर्ती आपलं हसू थांबवत म्हणते. अगं मग बघू कशी, तू बघ ना कशी वेड्यावाणी हसायला लागली आहेस, तेही एकटीच. नैना आता तिच्याकडे पाहत उगाच तोंड वाकडं करत म्हणते. ओके ओके, तुला सांगते सर्व, पण त्याआधी मला सांग, तू तू त्या पैलवानच्या प्रेमात तर नाही ना? नाही म्हणजे मी तसं तुला चांगलीच ओळखते, असे एकाच व्यक्तीवर तुझं मन भरत नाही म्हणून आपलं विचारलं. ती बोलते.
<laughs> नैना आता हसायला लागली. अगं आत्ताच तू म्हणालीस ना की मला तू चांगली ओळखतेस म्हणून, आणि तरीही हा प्रश्न? नैना हसत बोलते. हो ग, माहीत आहे मला तुझा स्वभाव, पण तरी तुझं हृदय वगैरे जुडलं असेल तर म्हणून विचारलं की हे लग्न त्यात हे लग्न त्यात तू अशी पंधरा दिवसात करत आहेस ते. कीर्ती, हे बघ कीर्ती, हे हृदय जोडणं बिडणं आपल्याला काही जमत नाही. ते मी फक्त पैशांसाठीच लग्न करत आहे. नैना बेफिकीरपणे बोलते. चिक्कार पैसा आहे त्याच्याकडे आणि तात्या हे नाव राजकारणात खूप गाजलेलं नाव आहे, त्यामुळे या लग्नाला मी व नाना हटून बसलो आहोत, ती बेधडक सांगत होती. हो मी पण मी असं ऐकलं आहे की, आता कीर्ती बोलायला लागते की त्या रणवीरचं ऑलरेडी लग्न झालं आहे म्हणून. हो, पण ते करार होतं लग्न होतं. पण काय ग, तुला त्याच्या या लग्नाबद्दल कसं काय माहीत? नैनाच्या बोलण्यात आता आश्चर्य होतं, कारण या करार लग्नाची गा चर्चा गावात इतकी पसरली नव्हती. खूप काळजी घेतली होती रणवीरने त्याची. शिवाय दोन तर महिने झाले होते हे लग्न होऊन. ते सोड ग, ते इतकं महत्त्वाचं नाही की मला कसं कळालं ते. कीर्ती आता गंभीर झाली होती आणि काहीतरी विचार करतच इकडे तिकडे फिरत होती. तुला फक्त पैसा हवाय, बरोबर ना? कीर्तीने आपल्या हनुवटीवर बोट ठेवत विचारले. हो, पण फक्त पैसाच नाही तर बदलाही घ्यायचा आहे. नैनाही आता मनात एक निर्णय घेत म्हणते. बदला? कसला बदला? सोड ते सर्व. लग्न करूनच तुला बदला घेता येईल असं काही नाही. कीर्ती आता तिला विश्वासात घेऊन बोलते. हं? पण ते कसं? पण नैनाला तिचं बोलणं मात्र नीट कळलं नाही. सिंपल आहे, लग्नाच्या दिवशीच गायब हो, जाऊच नको लग्नाच्या मांडवात, मग त्याची बदनामी आपोआपच होऊन जाईल आणि गावातही चर्चा होईल. कीर्ती म्हणते. तुझ्या बोलण्यात तथ्य आहे, ह्यांच्यातच काही खोट आहे म्हणतील. पहिलं लग्न टिकलं नाही आणि दुसरं म्हणजे मीही अशी आलीच नाही मांडवात म्हटल्यावर तर नक्कीच. नैनाही आता आपलं डोकं वापरत म्हणते. पण दोघीही डोक्याने बुद्धूच होत्या हे आपल्यालाच माहीत. ह्यात रणवीरची बदनामी होईल शक्यच नव्हतं, कारण रणवीर व गायकवाड घराणं कसं आहे हे छोट्या असणाऱ्या पाडेगावला चांगलंच माहीत होतं. पण मी कुठे जाऊ तेच मला कळेना, आणि पैसा तो कुठून आणू? नैनाचे सवाल. डोंट वरी, त्याच्याकडे एक माझ्यासाठी जालीम उपाय आहे. कीर्ती आपले दोन्ही हातांचे तळवे चोळतच म्हणते. तुला माझं पुण्याचं हॉस्पिटल माहीत आहे ना?
हो, पण त्याचं काय? नैना गोंधळून. अगं तेच, मी तुला पार्टनर म्हणून घेते ना, सिक्स्टी फोर्टी बेसिसवर. काय बोलतेस? कीर्ती तिच्यापुढे ऑप्शन ठेवत बोलते. काय फोर्टी पर्सेंट? नैना जागेवरच ताडकन उडाली. अगं मी तुला तुझे चाळीस टक्के कुठे म्हणाले? कीर्ती हसतच बोलते. तुझी पार्टनरशिप साठ टक्के आणि माझी चाळीस टक्के. काय साठ टक्के? नैनाला आता तिच्या बोलण्यावर विश्वासच बसत नव्हता. नैनाला तर खरं तर विश्वासच बसत नव्हता की कीर्ती तिच्या हॉस्पिटलमध्ये पार्टनरशिप तेही इतक्या टक्क्यावर देऊ करेल. कीर्ती खरं तर खूप हुशार डॉक्टर होती. शिवाय तिचं मॅनेजमेंटही झालं होतं. त्यामुळे ते हॉस्पिटल पुण्यातलं खूप प्रसिद्ध असं होतं. मोठमोठे डॉक्टर तिथं काम करायला उत्सुक होते. महाराष्ट्रातील पहिलं व्हायलं कॅन्सरचं एकमेव हॉस्पिटल होतं हे आशीर्वाद हॉस्पिटल. आणि त्यामुळेच नैनाचा आपल्या कानावर विश्वास बसत नव्हता. ए, यापेक्षा जास्त नाही देऊ शकत मी तुला. खरं तर हे माझ्या पप्पांचं हॉस्पिटल आहे आणि त्यात माझी साठ टक्केच भागीदारी आणि ती सर्व मी सर्व माझ्या नावाचे तुझ्यावर करत आहे. ती हताशपणे बोलते. अगं ए, उलट मला हेच जास्त वाटत आहे म्हणून आश्चर्य वाटलं मला. नैना आपली बाजू सावरत म्हणाली. आणि मला हे सर्व काय माहीत नाही का की तुझं हॉस्पिटल आज तुझ्यामुळेच कोणत्या उंचीला पोचलं आहे ते? ती बोलते आणि परत एक दीर्घ श्वास घेत. पण मला एक सांग, तू तुझी सर्व प्रॉपर्टी मला का देत आहेस? यात तुझा काय फायदा? नैनाचा सवाल. कुछ पाने के लिए छोटा सा त्याग करना पडता है डिअर. कीर्ती मात्र कुठ खाली कुठेतरी पाहत कुस्तीत हसत बोलते. तिच्या डोक्यात आता नाना विचार चालू होते. म्हणजे ग? नैना मात्र आता कोमात, तिला काहीच समजत नव्हतं. ते तू सर्व माझ्यावर सोड. तू सध्या एकच कर, लग्नाच्याच दिवशी सकाळीच तू हे गाव सोड आणि बरोबर महिनाभराने ये. मी माझं हॉस्पिटल तोपर्यंत तुझ्या नावावर करून घेते. पप्पांनाही मनवायला लागेल ना. ती आता जाता जाता बोलते. आतून आपली पर्स आणते. त्यात काही पैशांची बंडल असतात. ती तिच्या हातावर त्यातलीच दोन चार ठेवते. हे आत्ता असू देत खर्चायला. मी तुझं होई तोपर्यंत फ्लाईटचं पंधरा दिवसानंतरचं युरोपचं तिकीट काढून ठेवते. मस्तपैकी एक महिनाभर फिर, मजा मार आणि मग डायरेक्ट पुण्यात ये. हॉस्पिटलही तुझी असेल तोपर्यंत. ती बोलते व घाईत आपली बॅग घेऊन तिला आता मी पुण्याला निघते असं सांगून परत एकदा लग्नाच्या दिवशी पळून जायची आठवण करून माझं लक्ष आहे तुझ्याकडे असं बजावतच ती तिथून निघूनही जाते. पण इकडे मात्र नैना चांगलीच बुचकळ्यात पडली होती. काय असेल नक्की कारण जे ती आपली हॉस्पिटल आणि अशी युरोपची ट्रिप अरेंज करत आहे याचा ती पुढील पंधरा दिवस विचार करत होती. पण हाती निराशाच आली. इकडे कीर्तीने मात्र या पंधरा दिवसात चांगलीच तजवीज करून ठेवली होती. बरोबर पंधरा दिवसांनी म्हणजेच लग्नाच्या दिवशी तिला फ्लाईटचं तिकीट काढून दिलं होतं. आणि आता सध्या ती सहा वर्षापूर्वी तिथे सर्व प्लॅन करून रणवीरशी लग्न करायला आली होती. काय करायचं आता तात्या? रणवीरचा आवाज ऐकून ती भूतकाळातून बाहेर आली.
थांबा जरा वेळ पैलवान, आमच्या एका माणसाला सांगितलं आहे. तात्या हळूच रणवीरच्या कानात बोलतात. तिला ऐकू जाऊ नये याची पूर्ण काळजी घेतात. सगळे मग आपापल्या विचारात चिंताग्रस्त असतात. हां बोला. तात्याच्या आवाजाने आता मात्र सर्वांची तंद्र भंग पावते आणि मग सगळेजण त्यांच्याकडे पाहायला लागतात. ते समोरच्या माणसाशी जरा वेळ बोलून राजवीर आणि रणवीरला एका बाजूला घेऊन जातात. ही मात्र अजूनही इकडे हुंदके देण्याचं काम करत होती. पैलवान, तिने सांगितल्याप्रमाणे खरंच ती दीपा सुनबाईंचीच बहीण आहे सा. आता पुढे काय करायचं ते तुमचं तुम्ही सांगा. तात्या तो माणूस जे फोनवर बोलला ते सांगून बोलतात. आता तुम्हीच सांगा तात्या, मी काय करावं? रणवीर मात्र ते ऐकून नाराज झाला होता. मला तरी तुम्ही लगीन करावं त्यांच्याशी असं वाटतंय. तेवढंच आपल्या चिमणीला आई मिळतील आणि थोरल्या सुनबाईंची इच्छा पुरी होईल. तुम्हाला काय वाटतं राजवीर? ते आता राजवीरलाही विचारतात. माझं काय तात्या, जे तुम्ही व भाऊ निर्णय घ्याल तेच आहे. राजवीर, मला तरी पैलवानने हिच्याशी लग्न करावं वाटते. आता जे काय असेल ते पैलवानने सांगावं. तात्या आपला निर्णय सांगून मोकळे होतात. हो नाही करता शेवटी तेही तोही या लग्नाला तयार होतो, तेही मनाच्या विरोधातच. पण तात्याही घाईतच त्याचं लग्न त्याचं रात्री लग्न मंदिरात देवाच्या साक्षीने लावून देतात. आज सहा वर्ष ती या घरात राहत होती. तिला सर्व मानपान देत होता तो, एक पत्नी म्हणून, केतनची आई म्हणून. पण असं जरी असलं तरी त्याला केतन आपला मुलगा आहे यावर संशय होता. कारण त्याच्या मनाने कधीच गेल्या सहा वर्षात शिवलं नव्हतं तिच्या तिच्याबद्दल असा विचार करायला. मग तो जवळ कधी जाणार? पण तो शांत होता ते फक्त एकाच कारणासाठी, आणि ते म्हणजे केतन. जरी त्याचा मुलगा नसला तरी घरचे त्याचाच मुलगा मानत होते आणि केतनवरही त्याचा जीव अडकला होता आत्तापर्यंत. त्यामुळे आपल्या एका चुकीमुळे त्याच्या आयुष्याची फरफट होऊ नये, बस त्यामुळे तो सर्व माहीत असूनही शांत होता. कथा कशी वाटते आहे जरूर सांगा. आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.